नमस्ते.
आत्ताच 2025चं पावसाळी अधिवेशन संपलं आणि आपण उत्तुंग बॅटिंग केलीत असं जनमत आहे, तर त्या अधिवेशनाबाबत आपण एक तुर्तास काय सांगा?
हे पावसाळी अधिवेशन नेहमीपेक्षा आपण जर बघितलं तर जवळजवळ पूर्ण वेळ चालून प्लस एक्स्ट्रा सिटिंगमध्ये देखील खूप वेळा चाललेलं आहे. हे दरवेळी काही वेळा स्थगित होण्याचं प्रमाण खूप असायचं, परंतु ह्या अधिवेशनामध्ये जनतेचे प्रश्न मांडण्याचे सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने संधी मिळाली आणि ही संधी शोधावी लागते, कारण शेवटी आपल्याला बोलायचं म्हटलं लगेच उभं राहता येत नसतं. त्या विषयाचा संदर्भ आणि इतर सगळ्या गोष्टींनी आणि वेळ काढून आपण जर पूर्ण वेळ बसलो तर ही संधी आपल्याला मिळत असते, कारण अनुभवी सदस्यांना हात वर केला की लगेच बोलायची संधी मिळत असते. नवीन सदस्यांना तशी संधी शोधून त्यामध्ये जावं लागतं. आणि मला खूप आनंद आहे की कोकणातले अनेक प्रश्न मांडण्याची ह्या निमित्ताने संधी मिळाली. त्यातले काही प्रश्न देखील मार्गी लागले. विशेषतः AG other connection असेल, MSCBच्या निगडीत बैठका झाल्या असतील, आंब्याच्या संबंधी काही बैठका झाल्या, त्यातून काही पॉझिटिव्ह निर्णय देखील झाले. त्यामुळे ह्या अधिवेशनात काही विषय मला मांडण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली.
सर, याच अधिवेशनाचा एक आपला एक मुद्दा होता की स्मार्ट मीटरबाबत, त्या स्मार्ट मीटरचा आपण मुद्दा उचललात आणि त्यावर जो पुढचा अंमलबजावणी असेल याबाबत काय सांगा?
स्मार्ट मीटरबद्दल तसं बघितलं तर अजून आपल्यालाही क्लिअर कट आयडिया नाहीत की कशा पद्धतीने मीटर काम करणार आहेत, त्याच्याबद्दलची काय भावना आहेत. पण तुम्ही माहिती घेत असताना मला असं जाणवलं की मायनर जे हे आहेत ते देखील त्याच्यामध्ये काउंट्स होतात आणि आता जर बिल 1200 येत असेल तर कदाचित ते बिल 2200 2300 येतं असं अनेकांच्या तक्रारी आलेलं. या निमित्ताने एक बैठक देखील राज्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये झाली. त्याचबरोबर उद्या 3 किंवा 4 वाजता MSCBचे जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांची बैठक देखील मी इथं बोलवली आहे आणि ज्या काही माझ्याकडे तक्रारी आलेत त्या त्यांच्यापर्यंत मांडून माझी अशी ठामपणे भूमिका आहे की स्मार्ट मीटरच्या लॅब म्हणा, टेस्टिंग लॅबोरेटरी म्हणा, की ह्या सगळ्या गोष्टी पूर्तता झाल्याशिवाय कुठेही स्मार्ट मीटर बसवू नये. तशा पद्धतीचं मी पत्र देखील दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्या मंत्री महोदयांकडे देखील हा विषय लावून धरणार आहे. म्हणजे त्याच्यात नक्की काय गैरसमज समज जे काय आमचे आहेत ते प्राधान्याने दूर होणं गरजेचं आहे आणि ह्या विषयाला लावून धरणं ही माझी जबाबदारी.
बरोबरच आपण आता हवामान अंदाजाने या सर्वातून आपण एक शेतकऱ्यांचा आर्थिक नुकसानीबाबत विषय घेतला. त्या आर्थिक नुकसानीबाबत जे काही आता रापट जमिनी आहेत त्या खूप काही प्रमाणात आपण काय एक सल्ला देऊ शकता किंवा माहिती देऊ शकता?
नाही, पहिली गोष्ट हवामानाचे बदल हे खूप मोठ्या प्रमाणात झाले. आता तुम्ही बघता, आता हा जुलै महिना आहे, म्हातारा आपल्या भाषेत बोलायचं झालं तर त्याच्यावर नक्षत्र आहे, परंतु ज्या पद्धतीने पडायला लागणारा पाऊस असेल, हवेतली उष्णता असेल, हे पूर्वी आणि आता हे खूप बदललेलं आहे. आणि ह्या सगळ्या हवामानाचा खूप मोठा परिणाम आपल्याकडच्या कोकणातल्या, विशेषतः आंबा असेल, काजू असेल आणि अन्य, कारण आपण शेवटी हॉर्टिकल्चर बेस्ड क्रॉप लागवड करतो, ह्याच्यावर खूप मोठ्या पद्धतीने होतं. विशेषतः आंब्याला तर सांगायचं झालं तर पाऊस उशीरपर्यंत पडल्यामुळे जे फ्लॉवरिंग आहे त्या फ्लॉवरिंगमध्ये पण खूप मोठी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. आणि आपल्याकडे 15 मेच्या पर्यंत इन्शुरन्स कंपनीचं जे काही हे आहेत ते 15 मे आहे. मग ही अन्यायकारक आहे, कारण आपल्याकडे शेवटच्या टप्प्यात विशेषतः आपल्या खाडीपट्टा नसलेला आपला भाग आहे, त्या भागामध्ये तर 20 मे नंतर आपला आंबा तयार होतो आणि त्या दरम्यान एखादी पावसाची सर आली, एखादा वारा आला, एखादं वादळ आलं तर प्रचंड नुकसान त्या शेतकऱ्याला भोगावं लागतं. त्यामुळे ही मुदत देखील 30 पर्यंत मेपर्यंत करावी ही मागणी आग्रही आम्ही केली आणि बऱ्यापैकी तिला सेक्रेटरी आणि मंत्री महोदयांनी देखील त्या बाबतीतलं चांगलं त्या रिस्पॉन्स घेतलेला आहे. असे एक ना अनेक प्रश्न आहेत. तर तुम्ही जो जमिनीच्या बाबतीतला विषय केला तर आमची पिकाच्या बाबतीत मला सांगायची एक त्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे की आंबा पिकाला आपल्याकडे ज्या आपल्या खराबा असतो, म्हणजे पोट खराबा, कातळ जमीन, त्याच्यावरही आपली लागवड धरली जाते.
हो, बरोबर.
पण उतार्यात आपल्याकडे तो पोट खराबा इन्शुरन्सच्या क्षेत्रामध्ये दाखल केला जात नाही. तर ह्या अशा अनेक, एक ना अनेक या गोष्टी आपण त्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला. परवा कलेक्टर साहेबांनी देखील अजितदादांच्या सूचनेप्रमाणे, पालकमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे एक सर्व बँकांची मिटिंग घेतली. कारण आपली आग्रही मागणी होती की तुम्ही सिव्हिल बघून जो हे करता कर्ज पुरवठा, आमचा शेतकरी काय एवढा जागृत नसतो. काही वेळा एखादा हप्ता आजचा उद्या, उद्याचा परवा भरला जातो. पण कोकणच असं आहे की यामध्ये कोणी शेतकरी कधीही कर्ज बुडवण्याच्या भानगडीत पडत नसतो. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून एक चांगली मिटिंग कलेक्टर महोदयांनी देखील घेतली आणि मला वाटतं नॅशनलाइज बँका ह्याचा गांभीर्याने विचार करून आपल्या शेतकऱ्याला निश्चितपणे त्याचा फायदा करून देतील. या राज्याचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब अतिशय कर्तव्यदक्ष आहेत आणि छोट्या मोठ्या प्रश्नाबाबत तातडीने बैठक घेऊन ते सोडवण्याकडे त्यांचा कल असतो. आपण त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.